त्यांचं म्हणणं आहे ना, राजकीय भाषा वापरायला लागले, राजकीय भाषा बंद.
ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती 94 असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार नाही.
सगळ्या सोयरीची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही तर अधिसूचना करता तेव्हा अंमलबजावणी का करत नाही? तुम्हाला नेमकं अडचणी काय? किती दिवस लोकांना, गोरगरिबांना फसवणार आहेत?
जे देऊ ते कायद्याच्या चौकटीत बसणार, कायद्यावर टिकणार, जे लाभ आहे ते आम्ही देऊ.
सगळ्या सोयरीची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही तर अधिसूचना करता तेव्हा अंमलबजावणी का करत नाही तुम्ही? तुम्हाला नेमकं अडचणी काय? किती दिवस लोकांना, गोरगरिबांना फसवणार आहे तुम्ही? तीनही गॅजेट, हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचंय, त्या संस्थांना त्या राज्यातून आणायचंय, पण सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच आहे. तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी नोंदी असून सुद्धा. इतका अन्याय का? सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतके दिवस यांना लागले, आता 6-7 महिने उलटून गेले तरी करत नाहीये. ज्या मराठा समाजाची कुणबी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, याच व्यासपीठावर शब्द दिलेला. न्यायाधीश पण होते त्या दिवशी, मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते, सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे. मग तुम्ही तो निर्णय का घेतला नाही? तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितलं, नाही घेतले. म्हणजे ही जी अडवणूक आहे मराठ्यांची, हे जाणून बुजून मराठ्यांना त्रास देणे हे त्यांचं चाललेलं प्रकार ह्या योग्य नाही, कारण याच गोरगरीब जनतेनं त्यांना सत्ता दिलेली. मला आता राजकीय बोलायचं नाही, मी आजपासून राजकीय बोलणार नाही. त्यांचं म्हणणं आहे ना, राजकीय भाषा वापरायला लागले, राजकीय भाषा बंद, चला द्या आरक्षण आता. तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला, तमक्याला फायदा झाला, तुम्ही देणारच नसले तर लोकांचा काय दोष आहे? दोष तुमचा आहे, तुम्ही देत नाहीयेत मग तसं होणारच. गावात एखादा सरपंच आहे, कामच जर करत नसला लोक बदलून टाकतात त्याला, काय फायदा नाही म्हणते त्याच्यापासून. जनतेचा फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार आहे? तुम्ही आरक्षण द्या, लोक उघड्या डोळ्याने बघतात फायदा कोणी केलाय, सांगायची गरज नाही कोणाला. तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला भोगावे लागणार. आणि मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही. आमच्या ज्या मागण्या 8-9 मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या, सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या, त्या तुम्ही जर नाही दिल्या गुडघेवर टेकविल्याशिवाय सोडणार नाही. मग यांना. मी नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढे 2024 ला काय झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं, तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या, नसता त्याच्यानंतर माझ्या नावाने बोंबलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार नाही. कारण मराठा समाज सर्व म्हणणारे Manoj जरांगे शांततेत बसलाय, सामाजिक लढा लढतोय, आरक्षण मागतोय, तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे. आणि भाजपमधला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार आहे.
या बाबतीमध्ये देखील आमचं काम सुरू आहे. जे आम्ही बोलतो ते करतो. आमची भूमिका डबल भूमिका नाही. दुटप्पी भूमिका सरकारने कधीच घेतली नाही. सुरुवातीला जस्टिस शिंदे कमिटी केली, कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, आज कुणबी प्रमाणपत्र मिळू लागले. हे एक मोठं यश आहे. त्याचबरोबर आम्ही म्हणालो मराठा समाजाला आरक्षण इतर समाजाचं ओबीसीचं कुठलाही धक्का न लावता आम्ही देणार. विशेष अधिवेशन घेतलं, 10% आरक्षण आम्ही दिलं कोर्टामध्ये. आज कोण त्याच्या विरोधामध्ये गेलंय आपण तपासून बघा. त्यामुळे हे जे काही सगळे सोयरे विषय आहे, गॅजेटचा विषय, याच्यावर जस्टिस शिंदे कमिटी, सुक्रे कमिटी ही काम करते आहे. काही आक्षेप आलेले आहे आणि त्याच्यावर जे आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही आम्ही फसवणार नाही, कुणाची दिशाभूल करणार नाही, कोटात एक कोटात एक आम्ही करणार नाही, दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे. आणि म्हणून जे देऊ ते कायद्याच्या चौकटीत बसणार, कायद्यावर टिकणार जे लाभ आहे ते आम्ही देऊ. आणि तुम्हाला मी सांगतो, मी मुख्यमंत्री झाल्यापासून आपण पहा 5000 मराठा समाजाच्या मुलांना अधिसंख्य पदक देऊन आपण नोकरीला लावलं, सारथीचं वाढवलं, व्याप्ती वाढवली. अण्णासाहेब पाटील मधून आर्थिक विकास महामंडळ 1 लाख लोकांना आपण बिनव्याजी कर्ज दिलं. हे सगळं जे आहे ते मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आपण करतोय. आणि नाही, माझं आव्हान आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर, सहकार्याची भूमिका घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती, 94 असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही. आणि म्हणून त्यांची देखील भूमिका स्पष्ट असली पाहिजे.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मनोज जरांगे पाटील यांनी आज पुन्हा एकदा अंतरवाली सराटी या ठिकाणी आपलं उपोषण सुरू केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या सरकारने मान्य केलेल्या आहेत, पण त्या मागण्यांची अंमलबजावणी आता सरकार करत नाही आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा त्या मागण्या मान्य करण्यासाठी आणि त्या मागण्यांवरती अंमलबजावणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. मंडळी, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्याने आणि पूर्वसंध्येला हे उपोषण मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलं आणि त्याकरिता मुख्यमंत्री म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या साठी मुख्यमंत्री हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेले होते आणि हे आलेले असताना हा संपूर्ण प्रकार किंवा ही प्रेस कॉन्फरन्स मुख्यमंत्र्यांची पार पडलेली आहे. आणि या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या होत्या की सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी, त्याचबरोबर हैदराबाद गॅजेट लागू करावं, सातारा गॅजेट लागू करावं, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेट देखील लागू करण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे आणि मराठा बांधवांवर झालेले गुन्हे हे सरसकट मागे घेण्यात यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मराठवाड्यातल्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदींच्या आधारे सगळे सोयरे या अधिसूचनेची अंमलबजावणी ही करण्यात यावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारा गॅजेट किंवा बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेट हे महाराष्ट्रातच आहे, बाहेर जाण्याची गरज नाही आहे. हैदराबाद गॅजेट हे परराज्यात आहे, तिथनं ते गॅजेट घेऊन त्याच्यावरच्या नोंदी तपासण्यात याव्या आणि त्या नोंदी तपासून सगळे सोयरेची जी अधिसूचना आहे ती अधिसूचना आणि त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी मनोज जरांगे पाटील हे आता ठाम आहेत, अडून राहिलेले आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आपण कुठल्याही पद्धतीची दुटप्पी भूमिका ही घेत नाही आहोत, ओठात एक आणि पोटात एक असं आपण करत नाही आहोत. आपण मराठा समाजाला न्याय देतो आहोत. आतापर्यंत ज्या नोंदी सापडल्या आहेत आणि नोंदींच्या आधारे जे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत त्यामध्ये हे एका पद्धतीचं यशच आहे असं मुख्यमंत्री म्हणतात. त्याचबरोबर मुख्यमंत्री हे देखील म्हणतायत की कुठल्याही पद्धतीने ओबीसी समाजावर अन्याय करून त्यांच्यातलं आरक्षण काढून न देता आपण 10% आरक्षण दिलेलं आहे. त्याचबरोबर या 10% आरक्षणाचा फायदा हा मराठा समाजातील विद्यार्थ्यांना, तरुणांना, मराठा समाजाला होतो आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं विधान आज केलेलं आहे की विरोधकांना देखील जाब विचारला जावा. आता महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी आहे महाराष्ट्रामध्ये आणि या महाविकास आघाडीतील नेत्यांना देखील जाब विचारला जावा हे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे म्हणतात.
त्याचबरोबर आता जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्या आरक्षणाच्या विरोधात कोण जातं आहे त्याची देखील तपासणी करण्यात यावी, त्या आरक्षणाला कोण बाधा पोहोचवतं आहे याची देखील तपासणी करण्यात यावी, हे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळेस म्हणताना दिसत आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या औचित्याने एकमेकांवरती शाब्दिक प्रहार हे आता सुरू झाल्याचं बघायला मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी काल रात्री